नमस्कार मित्रांनो, मी अनिल दाथोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या सर्वत्र अफगाणिस्तानातून जो कांदा आयात चालू आहे याची चर्चा आहे आणि यामुळे जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मोठ्या प्रमाणात संतापलेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या संतापाची किंमत मात्र येणाऱ्या काळात सरकारला चुकवावी लागणार हे मात्र मित्रांनो नक्की. मित्रांनो, अफगाणचा कांदा हा वांदा तर नक्की करणार, मात्र तो आता शेतकऱ्यांचा नव्हे तर आमदारांचा करणार हे म्हटलं आता मित्रांनो हे बोलल्या जात आहे आणि हे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्याकडून अशी मित्रांनो चर्चा ही आता होणार आहे. मित्रांनो, नेमकी बातमी काय, कांद्या प्रश्नावर सध्या राज्य सरकारची एक मोठी बैठक हे मुंबईत चालू आहे आणि या बैठकीचा उद्देश हाच आहे की जो सध्या कांदा उत्पादक शेतकरी सरकारवर नाराज आहे त्याचे मित्रांनो अनेक कारणं हे आहेत. फक्त अफगाणिस्तानातून कांद्याची केलेली आयात हेच नाही तर यावर्षीच्या सुरुवातीपासूनच जो कांदा उत्पादक शेतकरी आहे या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट हे सरकारकडून दिले आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एका प्रकारे थापेवर ठेवण्याचं काम केंद्र सरकार व तसेच राज्य सरकारने केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत याचा फटकाही केंद्र सरकारला मोठ्या प्रमाणात बसला, मात्र ते होऊनही अजूनही राज्य सरकारचे डोळे हे उघडत नाहीये. कांदा निर्यात ही तर मित्रांनो सरकारने सुरू केली, मात्र कांदा निर्यात सुरू करत असताना शेतकऱ्यांचा कांदा हा मोठ्या प्रमाणात विकला गेला नाही पाहिजे याचंही पूर्णपणे लक्ष हे सरकारने मित्रांनो ठेवलं आणि त्याच्यावर 40% निर्यात शुल्क एवढं मित्रांनो लावलं. त्यामुळे कांद्याची निर्यात चालू होऊनही शेतकऱ्यांना ज्या प्रमाणात त्याचा फायदा हा व्हायला पाहिजे तो फायदा मित्रांनो अजूनही शेतकऱ्यांना मिळत नाहीये. ते मित्रांनो होत नाही तर सरकारने अफगाणिस्तानमधून कांदा आयात ही मित्रांनो केल्याचं मित्रांनो आपल्याला समजते. मात्र अजून याचं कुठलंही सरकारकडून ऑफिशियल जे ते स्टेटमेंट आलेलं नाही आहे. मात्र बरेच जे कांद्या व्यापारी आहेत ज्यामध्ये दिल्लीच्या व्यापाऱ्यांचा समावेश आहे हे मित्रांनो अफगाणिस्तानमधून कांद्याची आयात करत आहेत. जर मित्रांनो सरकार खरंच कांदा आयात करत नसेल तर हे व्यापारी कांद्याची आयात कसे करू शकतात या बाबतीत मित्रांनो सरकारने स्पष्टीकरण कुठेतरी द्यायला पाहिजे. मित्रांनो, आतापर्यंत अफगाणिस्तानमधून 200 मेट्रिक टन कांदा हा भारतात दाखल झालेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आणि शेतकऱ्यांचा रोष दूर करण्यासाठी आणि या कांदा प्रश्नातून कसा मित्रांनो वाट ही काढता येणार आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष हा कसा कमी करता येईल यासाठी सध्या राज्य सरकारची जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर बैठकी चालू आहे. या बैठकीत जो मुख्य मुद्दा आहे तो मित्रांनो कांदाचा आहे. कांद्यावर येणाऱ्या काळात कसा मार्ग हा काढता येईल आणि कशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जे मित्रांनो नाराजी आहे ही कशी दूर करता येईल यावर या सभेत चर्चा ही चालू आहे. म्हणून शेतकऱ्यांनी जो मित्रांनो इशारा दिला की कांदा हा वांदा करणार, मात्र तो आता शेतकऱ्यांचा नव्हे तर आमदारांचा, याच्यावर आता कुठेतरी सरकार विचार हे करत आहे आणि येणाऱ्या काळात यातून आता सरकार एक चांगला मार्ग काढण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते? कांदा प्रश्नावर खरंच तोडगा निघेल का? कांद्याची आयात बंद होऊन कांद्याची निर्यात ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात चालू होईल का? कांद्याच्या निर्यातवरील जे निर्यात शुल्क आहे हे सरकार कमी करेल का? याविषयी तुमचे मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.